नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदेचा उमेदवार अजितदादांनी पळवला, कन्नडमध्ये महायुतीत मोठा गोंधळ. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय, सविस्तर बातमी जाणून घेऊया. राज्यात लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच विधानसभेत देखील महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असे उमेदवार आमनेसामने येण्याची शक्यता आहे. राज्यात झालेल्या सत्ता बदलानंतर एकच मतदारसंघात 6 इच्छुक उमेदवार तयार झाले आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मोठी चुरस निर्माण झाली आहे. अशातच आता महायुतीतील मित्रपक्षातील उमेदवारांची पळापळव सुरू झाली आहे. जिल्ह्यातील कन्नडचे माजी आमदार नितीन पाटील यांनी अजित पवारांच्या उपस्थितीत अजित पवार गटात प्रवेश केल्याने याची अधिक चर्चा सुरू झाली आहे. कन्नडचे माजी आमदार नितीन पाटील यांनी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाकडून त्यांना कन्नड विधानसभेसाठी उमेदवारी देण्यात येणार अशी माहिती होती. मात्र आज अजित पवार यांच्या उपस्थितीत त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केल्याने याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. देवगिरी बंगल्यावर पाटील यांच्या पक्ष सोहळ्याचा छोटेखानी कार्यक्रम झाला आहे. कन्नड विधानसभा मतदारसंघात सध्या शिवसेना ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत आमदार आहेत. त्यांना महाविकास आघाडीकडून पुन्हा उमेदवारी येण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला ही जागा महायुतीत अजित पवारला गटाला सुटू शकते. त्यामुळेच नितीन पाटलांनी अजित पवार गटात प्रवेश केल्याची माहिती आहे. उदयसिंग राजपूत विरुद्ध नितीन पाटील अशी लढत अटळ झाली आहे. दरम्यान कन्नड विधानसभा निवडणुकीत 2019 साली माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी उदयसिंग राजपूत यांना जोरदार टक्कर दिली होती. त्याच निवडणुकीत राष्ट्रवादीकडून संतोष कोले यांनी निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला होता. त्याआधी हर्षवर्धन जाधव यांनी शिवसेनेच्या तिकिटावर 2014 साली निवडणूक लढवली होती. त्यावेळी ते निवडून आले होते. त्याआधी त्यांनी मनसेच्या तिकिटावर सुद्धा निवडणूक लढवली होती, त्यावेळेस ते निवडून आले होते. मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे आता एकनाथ शिंदे यांना जोरदार धक्का बसल्याचं बोललं जात आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.